नमस्कार, स्वागत आहे तुमचं कृषी जागरणमध्ये, पावर्ड बाय स्टील इंडिया. मी भावना भालशंकर. पाहूयात बातम्यांचा वेगवान आढावा. त्याआधी नजर टाकूयात आजच्या टॉप हेडलाईन्सवर. राज्यात थंडीत वाढ, पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. सरकारचा दिलासादायक निर्णय, इथेनॉल निर्मितीवरील बंदी मागे. आवक वाढल्याने कांद्याचे दर आणखी घसरण्याची शक्यता. pm किसान आणि नमो किसान महासन्मान योजनेतून एकही पात्र लाभार्थी वंचित राहणार नाही, धनंजय मुंडे. राज्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्येत वाढ, राज्य सरकारचा धक्कादायक अहवाल. पाहूया त्या संदर्भात सविस्तर बातम्या. राज्याच्या किमान तापमानात पुन्हा घट होऊ लागली आहे. विदर्भासह मराठवाडा, मध्य महाराष्ट्राच्या किमान तापमानात घट झाल्याने राज्यात थंडी वाढू लागली आहे. तसेच हवामान विभागाच्या माहितीनुसार अनेक ठिकाणी तापमानाचा पारा 15 अंशाच्या खाली आला आहे. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे. बंगालच्या उपसागरात विषुववृत्ताजवळील चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण झाली असून उद्या कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि मध्य महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आणि साखर कारखानदारांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. केंद्र सरकारने साखर, ऊसाचा रस आणि मोलॅसेसपासून बनवण्यात येणाऱ्या इथेनॉल निर्मितीसाठी बंदी घातली होती. या निर्णयानंतर देशांतर्गत बाजारपेठेत साखरेच्या वाढत्या किमतीवर नियंत्रण ठेवण्यास मदत होईल असे मानले जात होते. मात्र या निर्णयाला विरोध होत असल्याने सरकारने पुन्हा इथेनॉल निर्मितीला परवानगी दिली आहे. दरम्यान 2023-24च्या गळीत हंगामात साखर कारखान्यांना इथेनॉल बनवण्यासाठी ऊसाचा रस आणि साखरेची म्हणजेच बी हेवी प्रतीची मळी या दोन्हींचाही वापर करण्याची परवानगी केंद्र सरकारने पुन्हा दिली आहे. यामध्ये केंद्राकडून काही नियम व अटी लावण्यात आल्या असून साखरेची मर्यादा 17 लाख टन निश्चित करण्यात आली आहे. सध्या राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत सापडले आहेत, कारण सरकारने कांद्याच्या निर्मितीवर बंदी घातल्यानंतर कांद्याचे दर घसरले आहेत. या मुद्द्यावरून शेतकरी आक्रमक झाले आहेत. दरम्यान अशातच सोलापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक झाली असून बाजार समितीत सुमारे 1200 ते 1500 गाड्या कांद्याची आवक झाली आहे. या वाढलेल्या आवकेमुळे दरात आणखी घसरण होण्याची भीती शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. केंद्र सरकारच्या पंतप्रधान kisan samman nidhi आणि राज्य सरकारच्या नमो किसान महासन्मान योजनेतून राज्यातील एकही पात्र लाभार्थी वंचित राहणार नसल्याचे वक्तव्य राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केले. या दृष्टीनं कृषी विभाग कृतिशील आहे अशी माहिती धनंजय मुंडे यांनी विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. pm kisan योजनेसाठी राज्यातून सुमारे 96 लाख शेतकरी पात्र ठरले होते. मात्र eKYC पूर्ण नसणे, बँक खाते आधारशी संलग्न करणे अशा काही अटींची पूर्तता न होऊ शकल्याने यापैकी 12 ते 13 लाख शेतकरी लाभापासून वंचित राहिले होते. pm किसान योजनेच्या 14व्या हप्त्याच्या वितरणानंतर ही बाब लक्षात आल्याने कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या संकल्पनेतून कृषी, महसूल आणि भूमी अभिलेख या विभागांच्या समन्वयातून एक विशेष मोहीम राबवण्यात आली.
त्यात 6 लाख शेतकऱ्यांच्या वरील अटींची पूर्तता करण्यात आली होती. दुष्काळ, अतिवृष्टी आणि शेतमालाला भाव नसणं या कारणामुळे राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत. राज्य सरकारनं विधिमंडळामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्याची आकडेवारी दिली आहे. जानेवारी 2023 ते 31 ऑक्टोबर 2023 या 10 महिन्यांच्या काळात महाराष्ट्रामध्ये 2478 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. यामध्ये अमरावती विभागात शेतकरी आत्महत्येचं प्रमाण सर्वाधिक आहे. अमरावती विभागात 951, मराठवाड्यात 877, नाशिक विभागात 254, नागपूर विभागात 257, पुण्यात 27, लातूर जिल्ह्यात 64, धुळे जिल्ह्यात 28 अशा एकूण 2478 शेतकऱ्यांनी मागील 10 महिन्यात जीवनयात्रा संपवल्याची माहिती राज्य सरकारकडून देण्यात आली आहे. तसंच बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. या आणि अशाच कृषीविषयक माहितीसाठी Krishi Jagran मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.